व ते 16 बाय 9 होतं.
नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 18 येथे भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रेणुका महिला औद्योगिक सहकारी संस्था नाशिकच्या अध्यक्ष तथा मध्यवर्ती कारागृह अभिवीक्षक मंडळ महाराष्ट्र राज्याच्या सदस्य मंदाताई प्रकाश फड आणि सीताराम हॉस्पिटलचे डॉक्टर सचिन भाबड व डॉक्टर स्वाती भाबड यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
पेशंट होते.
सदर शिबिरातील रक्तातील साखर तपासणी, रक्तदाब, वजन, उंची, गर्भिणी परीक्षण, वंध्यत्व, रजोनिवृत्ती आणि आजारांवर मोफत तपासणी व डॉक्टरांचा सल्ला असे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रेणुका महिला ट्रेनिंग सेंटर, सिद्धाईनगर, महादेव मंदिराजवळ, जेल रोड, नाशिक रोड येथे झालेल्या शिबिरात तब्बल 100 पेक्षा अधिक महिलांनी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी कार्यक्रमाच्या आयोजिका मंदाताई प्रकाश फड, डॉक्टर सचिन भाबड, डॉक्टर स्वाती भाबड आदींसह पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व ते 16 बाय 9 होतं.
नाशिक अल्फा न्यूजसाठी विजय खणामे, नाशिक.
थांबा, थांबा, थांबा. बोला.
नमस्कार.
थांबा एक मिनिट. हां. आधी नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव मंदा फड, रेणुका महिला औद्योगिक सहकारी संस्था यांच्या चेअरमन.
आज सीताराम हॉस्पिटल व रेणुका महिला औद्योगिक सहकारी संस्था यांच्या माध्यमातून महिला आरोग्य शिबिर मोफत ठेवण्यात आलेलं आहे. या शिबिराचा अर्थ डॉक्टर भाबड सर आणि स्वातीताई भाबड या दोघंही गायनिक महिला स्पेशालिस्ट आहे. यांनी सकाळी 10 वाजेपासून तर आत्तापर्यंत चांगला महिलांनी प्रतिसाद दिला. जेव्हा महिला घरात काम करते, सगळ्यांचं आवरते, पण महिला स्वतःसाठी पैसे खर्च करत नाही. माझ्या क्लासच्या माध्यमातून बऱ्याच सगळ्याच महिलांना आजार काही ना काही आहे, पण महिला काय करते की महिला सगळ्यांचा उपचारावर पैसे खर्च करत, स्वतःसाठी खर्च करत नाही. अशा माध्यमातून अनेक महिलांना या शिबिराचा लाभ व्हावा आणि महिलांचे जे काही प्रॉब्लेम आहे ते हॉस्पिटल जवळ असल्यामुळे काही जरी काही प्रॉब्लेम निघाले तर हॉस्पिटलला आपल्याला दाखवता येईल, परत डॉक्टरांकडे जाता येईल. हा एक चांगला हेतू. आज पौर्णिमा कुलदेवतेचा उपवास आहे आणि एक आपली माताशक्तीला चांगलं आरोग्य मिळो आणि माताशक्ती त्या आरोग्यातून संसाराला जे हातभार लावते तिचं आरोग्य चांगलं असणं गरजेचं आहे. असा एक त्रिपुरी पौर्णिमा म्हणजे असा एक दुगुनी योग साधून आपण महिलांसाठी आज शिबिर उभं केलं आणि त्याचा चांगला महिलांनी प्रतिसाद पण दिलेला आहे आणि भरपूर साऱ्या HB test केले, शुगर, BP, त्यानंतर बाकीचं गायनी महिला स्पेशलिस्ट असल्यामुळे सविस्तर अशी महिलांना विचारता आलं आणि महिलांनी भरपूर सारी माहिती समजल्यानंतर खूप साऱ्या महिलांनी त्याचा लाभ पण घेतला आहे. आयोजकाचे मतलब मॅडमचे आणि सरचे मनापासून आभार. छान बोल.
हां, स्टार्ट.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन सुभाष भाबड, मधुमेह व ब्लड प्रेशर व सर्व क्रोनिक आजार तज्ज्ञ आणि माझी वाईफ डॉक्टर स्वाती आंधळे भाबड या स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. आज मंदाताई प्रकाश फड यांनी जो कॅम्प आयोजित केला त्यात भरपूर महिलांचे आम्ही फ्रीमध्ये चेकअप केले. त्यामध्ये ब्लड शुगर लेवल आणि HbA1c, त्याचबरोबर ब्लड प्रेशर, हाईट, वेट सगळं आम्ही तपासणी केली. तर यामध्ये ज्या महिलांना शुगर वाढलेली किंवा ज्या नव्यांना डिटेक्ट झालं आहे त्यांना आम्ही योग्य प्रकारे उपचार दिला. हा कॅम्प आयोजित केल्याबद्दल फडताईंचे मनापासून धन्यवाद. आणि आपणास काही प्रॉब्लेम असेल तर आमचे हॉस्पिटल सीताराम हॉस्पिटल हे पाण्याची टाकी येथे संगमनेर कॉम्प्लेक्स येथे आहे. तर आपणास काही त्रास असल्यास आपण तिकडे संपर्क जरूर साधावा व आपल्याला आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी. महिलांना याकरता जास्तीत जास्त कॅम्प आम्ही या एरियात घेऊ अशी ग्वाही आम्ही देतो. क्रोनिक आजार तज्ज्ञ आणि माझी वाईफ डॉक्टर स्वाती आंधळे भाबड या स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. आज मंदाताई प्रकाश फड यांनी जो कॅम्प आयोजित केला त्यात भरपूर महिलांचे आम्ही फ्रीमध्ये चेकअप केले. त्यामध्ये ब्लड शुगर लेवल आणि HbA1c, त्याचबरोबर ब्लड प्रेशर, हाईट, वेट सगळं आम्ही तपासणी केली. तर यामध्ये ज्या महिलांना शुगर वाढलेली किंवा जे नव्यांना डिटेक्ट झालं आहे त्यांना आम्ही योग्य प्रकारे उपचार दिला. हा कॅम्प आयोजित केल्याबद्दल फडताईंचे मनापासून धन्यवाद. आणि आपणास काही प्रॉब्लेम असेल तर आमचे हॉस्पिटल सीताराम हॉस्पिटल हे पाण्याची टाकी येथे संगमनेर कॉम्प्लेक्स येथे आहे. तर आपणास काही त्रास असल्यास आपण तिकडे संपर्क जरूर साधावा व आपल्याला आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी. महिलांना याकरता जास्तीत जास्त कॅम्प आम्ही या एरियात घेऊ अशी ग्वाही आम्ही देतो आपणास.
निर्देशन केलं.
मी डॉक्टर स्वाती सचिन भाबड, सीताराम हॉस्पिटलमध्ये मी गायनेकॉलॉजिस्ट म्हणून आहे. तर ॲक्च्युली आजचा कॅम्प असा आहे की मेन सगळ्यात उद्देश असा आहे की महिलांना आपल्याकडून काहीतरी द्यावं. म्हणजे ॲक्च्युली असं आहे, जसं की ताई म्हटल्या की आपण सगळ्यांचं बघतो, घरात मुलाचं बघतो, सासू सासरे नवरा या सगळ्या लोकांचं बघतो, पण आपण आपल्याकडे लक्ष देत नाही. तर आजच्या कॅम्पमधून सगळ्या महिलांना मी हेच सांगू शकते की आपण आपल्या आरोग्याकडे खूप चांगल्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे, कारण आपण घरच्यांचं बघता बघता आपलं शरीर कधी कुठे काय प्रॉब्लेम येऊ शकतो हे आपण सांगू शकत नाही. आणि आपल्या म्हणून ते घर चालणार आहे, घरा म्हणून आपण नाही. त्यामुळे सगळ्या महिलांना हीच रिक्वेस्ट आहे की त्यांनी आपल्या शरीराकडे बघितलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे, वेळोवेळी आपले चेकअप केले पाहिजे. जेही काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्याबद्दल तुम्ही डॉक्टरांशी संपर्क साधला पाहिजे, हीच माझी रिक्वेस्ट आहे. आणि ताईंचे खूप खूप आभार की ताईंच्या माध्यमातून आम्हाला एवढ्या महिलांपर्यंत पोहोचता आलं, त्यासाठी thank you.